ही चैत्र शुद्ध अष्टमीची मध्यरात्र लाल महालात अशी ज्वालामुखीसारखी अचानक उफाळली. खान वाचला. सिंहगडाकडे सुखरूपपणे पसार झालेल्या शिवाजी महाराजांना हा तपशील नंतर समजला. ते जरा खिन्न झाले, कारण जर खान म्हणजे प्रति औरंगजेबच मारला गेला असता तर केवळ मोगल साम्राज्यातच नव्हे तर इराण, तुर्कान इतकंच नव्हे तर रुमशाम पावेतो मराठ्यांचा गनिमी कावा रणवादळांसारखा दणाणला असता. गनिमी कावा हे मराठ्यांचं खास खास युद्धतंत्र आहे. या युद्धतंत्राचा अर्वाचीन महाआचार्य म्हणजेच चीनच्या माओत्सेंग तुंग आणि व्हिएतनामचा होचिमिन ते सत्यही आहे. पण आपण माओ आणि मीम यांनी स्वतः वापरलेल्या त्यांच्या जीवनातील गनिमी काव्यांचा आणि शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यांचा तैलनिक अभ्यास जरूर करून पाहावा. लाल महालांवरील महाराजांच्या छाप्यांच्या बाबतीत मुघलांची प्रतिक्रिया काय होती? फक्त घबराट होती, दहशत, भाबड्या कल्पनांची विनोदी करंजी. याचवेळी दिल्लीमध्ये दोन युरोपियन डॉक्टर्स राहत होते, डॉक्टर थिबोनो आणि डॉक्टर सिडने ओवेन. या दोघांनीही या लाल महाल छापा प्रकरणी लिहून ठेवलंय की या छाप्याची दहशत एवढी निर्माण झाली आहे की शिवाजी हा नक्की चेटुकवाला असावा असं लोकांना वाटतं. त्याला पंख असावे, त्याला गुप्त होता येत असावं, म्हणजे केवळ अफवा, कंड्या आणि अतिशयोक्ती. हा सारा भाबडेपणा होता. डोळसपणाने मराठ्यांच्या युद्ध पद्धतीचा अभ्यास कुणीच करीत नव्हता. आज आपण केला पाहिजे. लष्करी अभ्यासकांनी आणि अनुभवी लष्करी पदाधिकाऱ्यांनी शिवाजी महाराजांच्या या युद्ध पद्धतीचा डोळ्यात तेल घालून अभ्यास तर आमच्या हातून पुन्हा पुन्हा कारगिल सारख्या चुका होणार नाहीत, तेजपूर सारखा गाफीलपणा होणार नाही आणि आमच्या संसदेवरचं म्हणजेच आमच्या राष्ट्राच्या हृदयावरचं अतिरेकी छापा पडणार नाही. पहा, पटतंय का? शाहिस्ते खान मात्र कायमचा दुखी झाला. त्याला आपल्या पराभवापेक्षा भयंकर आणि कायमस्वरूपी होत राहणारी थट्टा, कुचेष्टा असह्य होत असणार. प्रत्येक घासाला त्याला आठवण येत असेल की शिवाजी महाराजांची उजव्या हातांची तीनच बोटे तुटली ना. खानानं या बाबतीत आणखीन काही दुःखी घटना लाल महालात आणि एकूण दख्खनच्या भूमीवरती घडल्या. लाल महालात उसळलेल्या भयंकर कल्लोळामध्ये त्यांची एक बायको ठार झाली. त्यांचा मुलगा अबुल फतेह खान हा तर महाराजांच्या हातूनच मारला गेला. या भयंकर दंगलीमध्ये त्याची एक मुलगी नाहीशी झाली. तिचं काय झालं हे कोणालाही आणि इतिहासालाही कधीच समजलेलं नाहीये. पुढच्या काळामध्ये म्हणजेच इसवी सन 1695ला प्रख्यात मराठा सेनापती संताजी घोरपडे त्याच्या हातून याच शाहिस्ते खानाचा एक मुलगा हिम्मत खान हा तमिळनाडूमध्ये जिंजीच्या मार्गावर असलेल्या जंगलातील युद्धात मारला गेला. शाहिस्ते खान दीर्घायुषी होता, पण या साऱ्या दुःखांचीच त्याला या दीर्घायुष्यामध्ये भयंकर वेदना सहन कराव्या लागल्या. त्याने बांधलेली एक साधी पण सुंदर मशीद औरंगाबादेत आहेत. पुण्याजवळील मंगळवार पेठेत शाहिस्ता खान पेठ असं नाव पडलं. प्रचंड सैन्य, खजिना आणि प्रचंड युद्ध साहित्य हाताशी असूनही त्याला मराठ्यांवरती 3 वर्षाच्या दीर्घकाळामध्ये एकही मोठा विजय मिळवता आला नाही.
चाकण जिंकलं, त्याला त्याने इस्लामाबाद असं नाव दिलं. मोगल साम्राज्यासारख्या एका प्रचंड सत्तेचा तो सरसेनापती म्हणून महाराष्ट्रावरती चालून आला, पण त्याच्या यशाचा परांड्यामध्ये चिंचुक्या एवढंही यश पडलं नाही. माणसाला कष्ट करून अपयश आलं तर समजू शकतं, कारण त्या कष्टातून शिक्षण मिळतं. पण यावेळी खुर्चीवरती बसून गडगंज पगार खाणाऱ्या माणसाने काहीही न करता चकाट्या पिटण्यात आयुष्य घालवलं तर ते त्याचंही आणि कार्याचंही अफाट नुकसान असतं. अशी नुकसानानं चाललेली आपण आजच्या जीवनात अनेक संस्थानं आणि मुख्यतः शासकीय नोकरशाहीत पाहतो. अशा माणसांच्या कारभारातून मेरा भारत महान जागतिक महासत्तांच्या शेजारी बसून शकेल काय? सर्वच क्षेत्रात आपल्याला केवढा प्रचंड पल्ला गाठायचा आहे. घोषणा आपण नेहमीच ऐकतो, त्या घोषणा शेवटी विनोदी ठरतात. अब्जावधी रुपयांची नासाडी करून लष्करी छावणीमध्ये आपल्या मुलींची अफाट खर्चाने लग्न साजरी करणारे शाहिस्तेखान आम्हाला परवडणार नाहीयेत. आपल्याला तातडीने गरज आहे ती संताजी घोरपड्यांची, हंबीरराव मोहित्यांची आणि येसोबा दाभाड्यांची. रागवू नका, हा मी उपदेश करत नाहीये. आजच्या तरुणांकडून एक माझ्यासारख्या 80 व ओलांडलेल्या नागरिक अपेक्षा करतोय, आकांक्षा ठेवतो आहे, त्या पूर्ण व्हाव्यात, त्यापुढे एक गगन ठेंगणं. माझ्या मित्रांनो.